अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच गुरुवार, त्यासोबत आज आहे दर्श अमावस्या. अगदी आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल आणि प्रत्येकाच्या घरामध्ये अमावस्या तिथीच्या सेवांची सुरुवातही नक्कीच झाली असेल. अमावस्येचा दिवस हा नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, बाधा, इडापिडा, संकट, वाईट शक्ती ह्या सगळ्यांना संपवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तसंच अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित असल्याने या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात बरकत आणण्यासाठी आणि अखंड माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरात प्राप्त करण्यासाठी तुम्ही ज्या काही सेवा आणि जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे लाखात एक असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो कुठल्याही अमावस्या तिथीपासून तुम्हाला करायचा आहे. खरं तर आज असणारी जी दर्श अमावस्या आहे ती विशेष महत्त्वाची आहे, कारण आज योगायोगाने आजच्या या अमावस्या तिथीला शनी जयंती आलेली आहे. शनी जयंती आणि अमावस्या अत्यंत दुर्मिळ आणि शुभ योग एकाच दिवशी. बघा, कुणीच संधी सोडू नका. जेवढ्या शक्य होतील मी तरी सांगेन तितक्या जास्त सेवा करा. आता ज्यांना काही शक्यच नसेल त्यांनी ही एक सेवा तरी नक्की करा. ही एक वस्तू किंवा ह्या हा एक तुकडा तुम्हाला फक्त आज अमावस्यापासून तुमच्या सोबत तुमच्या जवळ ठेवायचा आहे. ही एक वस्तू तुमच्या जवळ असल्याने कुठलीही बाधा तुम्हाला स्पर्श करणार नाही, कुणाचीच नजर तुम्हाला लागणार नाही. कुणी कितीही जादूटोणा किंवा तांत्रिक बाधा करण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार केला तर तो प्रयत्न जो आहे तो तो त्या व्यक्तीवरती उलटेल, पण तुमच्यावरती होणार नाही. ही एक वस्तू तुमच्या जवळ असल्याने सगळ्या वाईट शक्तींपासून तुमचं सतत संरक्षण होत राहील आणि ही वस्तू तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्याजवळ पैसा खेचून आणेल. कारण ही वस्तू लक्ष्मीप्रिय असल्याने जोपर्यंत तुम्ही हा एक तुकडा तुमच्या जवळ ठेवाल, माता लक्ष्मी तुमच्याकडे खळखळून राहील. बघा, अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. आजचा योग पुन्हा परत नाहीये किंवा लवकर नाहीये, त्यामुळे कुणीच ही संधी सोडू नका. प्रत्येकाने वेळात वेळ काढून ही पाच मिनिटाची सेवा आवर्जून करा. आता काय वस्तू आहे, कुठला तुकडा आपल्याला आपल्या जवळ ठेवायचा आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> आज संध्याकाळी म्हणजे अगदी सहा ते साडेसहाच्या दरम्यान टायमिंग हाच असावा, कमीत कमी सहा ते साडेसातच्या मध्ये तुम्ही करू शकता, कारण ही लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते आणि या वेळात केलेला प्रत्येक उपाय हा शीघ्र फलदायी लक्ष्मीप्रिय असतो, म्हणून याच वेळात हा उपाय आपल्याला करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे सगळ्यात पहिले देवघराच्या समोर एक दिवा वगैरे लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे, घरातील जे वातावरण आहे ते पूर्ण सुगंधित आणि पवित्र करायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, ते एक छोटीशी प्लेट घ्यायची आणि आपल्या देवघराच्या समोर जिथे माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती जे काही असेल तर तिथे ही प्लेट ठेवून द्यायची. यानंतर तुम्हाला या प्लेटच्या मध्ये एक छोटासा नारळाचा तुकडा घ्यायचा आहे. नारळ म्हणजे खोबऱ्याचा तुकडा. हा तुकडा ओला घेऊ शकतात, सुका घेऊ शकतात, दोघांपैकी कुठला पण चालेल, ओला किंवा सुका. ठीक आहे. हा नारळाचा जो तुकडा आहे तो तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. या नारळाच्या अगदी खूप मोठा नको, इतकासा असला तरीही चालेल. या नारळाच्या तुकड्याला तुम्हाला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. हळद कुंकू मिक्स करा, थोडं पाणी घाला आणि त्याने एक स्वस्तिक काढा. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या नारळाच्या नारळावरती जे खोबऱ्या सॉरी या नारळाच्या तुकड्यावरती जे स्वस्तिक तुम्ही काढलेलं आहे त्या स्वस्तिकच्या वरती तुम्हाला एक अख्खं लवंग ठेवायचे. एक लवंग, फक्त ते लवंग ठेवत असताना अभिमंत्रित करायचे. उजव्या हातात ते लवंग घ्यायचं आहे, मूठ बंद करायचे आहे, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे, इच्छा म्हणायची आहे आणि ते लवंग त्या नारळीच्या वाटीवरती जिथे स्वस्तिक काढले तिथे अर्पण करायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, उजव्या हातात ठेवायचं, इच्छा व्यक्त करायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, पुन्हा ते लवंग तिथे ठेवायचं. अशा सात लवंगा अभिमंत्रित करत तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीवरती ठेवून द्यायच्या आहेत. सात लवंगा आणि ती खोबऱ्याची वाटी दोनही गोष्टी देवघराच्या समोर तुम्हाला एक ते दीड तास ठेवून द्यायच्या आहेत. एक दीड तासांनी तुम्हाला काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आता लाल नाही, पिवळं नाही, सफेद नाही, हिरवं नाही, तर काळं. काळा रंग हा नकारात्मकता संपवण्यासाठी, नजरबाधा घालवण्यासाठी, सगळ्यांनाच माहिती असेल की काळा रंग हा नजरबाधा संपवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. ठीक आहे. काळ्या रंगाचं कापड घेतलं की त्याच्यामध्ये ही जी नारळाची जी वाटी आणि त्याच्यासोबत घेतलेल्या ह्या ज्या लवंगा आहेत ह्या तुम्हाला त्या कापडात ठेवायच्या आहेत. त्याला त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आहे आणि त्याची ही नारळाची वाटी ठेवलेली आहे आणि त्याच्यासोबत लवंग ठेवलेली ही जी पोटली तयार होईल ही तुम्हाला तुमच्या घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना फिरवून आणायची आहे. सगळे जेवढा रूम असतील, बेडरूम असतील, जे काही असेल सगळीकडे तुम्हाला फिरवायचं आहे.
आता फिरवून झाल्यानंतर काय करायचं, तर आपलं जे घर आहे, घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वाराला दरवाजाच्या पाठी उजव्या डाव्या कुठल्या पण साईडला तुम्हाला ते अटकवायचं आहे. कुठल्या पण साईडला तुम्ही घराच्या प्रवेशद्वाराला पण अटकवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या जवळ तुमची पर्स असेल जिथे तुम्ही पैसे वगैरे ठेवता, तिजोरी सोडून तिजोरीत नाही ठेवायचं, पर्समध्ये ठेवू शकतात. व्यवसाय असेल तर तुम्ही त्या गल्ल्यात ठेवून दिलं तरीही चालेल किंवा घराच्या प्रवेशद्वाराला लावलं तरीही चालेल. बघा, ही एक खोबऱ्याची वाटी तुमच्याकडे अखंड लक्ष्मीची प्राप्ती करेल आणि काळ्या वस्त्रात हे बांधल्यामुळे ते काळं वस्त्र सदैव तुमचं संरक्षण करेल. सगळ्यांनाच माहिती असेल की नारळ किंवा नारळाचा एखादा तुकडा असेल किंवा श्रीफळ हे प्रत्येक उपायांसाठी, बाधा संपवण्यासाठी, उतारा करण्यासाठी, शुभ कामांसाठी प्रत्येक गोष्टी श्रीफळाचा आपण उपयोग करत असतो. जेव्हा या नारळाचा तुकडा म्हणजे या खोबऱ्याचा तुकडा जेव्हा तुम्ही आजच्या दिवशी अभिमंत्रित कराल, त्यावरती स्वस्तिक काढून जेव्हा तुम्ही यावरती लवंग अर्पण कराल आणि जेव्हा हे लवंग खोबऱ्याची वाटी काळ्या रंगात तुम्ही बांधून जेव्हा स्वतःच्या जवळ हे तुम्ही ठेवाल तेव्हा लक्षात ठेवा तुमच्याकडे माता लक्ष्मी खेचली जाईल, सदैव माता लक्ष्मीची कृपा राहील. तुमच्या आयुष्यात असणाऱ्या संकटांचा, विघ्नांचा, वाईट शक्तींचा नाश होईल आणि जोपर्यंत हे तुमच्या सोबत असेल तोपर्यंत तुम्ही सगळ्याच बाधांपासून, इडापिडांपासून आणि संकटांपासून मुक्त राहाल. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. फक्त पाच मिनिटाची ही सेवा आहे. कुणीच ही सेवा चुकवू नका. वेळात वेळ काढून ही सेवा आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.